तो आणि ती फक्त सहकर्मचारी, एका ऑफिसमध्ये एका छताखाली दिवसाचे 12 तास घालवणारे. म्हटलं तर एकत्र, म्हटलं तर एकटं एकटं. दोघेही विवाहित, आपापल्या आयुष्यात सुखी. कामावर मात्र दोघांचंही प्रेम. अगदी 108% मेहनत, कष्ट, वेळ, विचार देऊन काम करणारे दोघेही. याची पोचपावतीही दोघांना नेहमी मिळे. यातूनच फुलत गेलेलं नातं. तिची एक नजर ही त्याला सांगून जायची. कामातली चूक, घरचं बाहेरचं टेन्शन, घर ऑफिस सांभाळताना थकलेलं शरीर, मन, आणि त्याने काहीही न सांगता न बोलता दिलेली कॉफी तिला तरतरी देऊन जायची. पुन्हा गडी नव्याने तयार. हेच वाईस वर्साही व्हायचं. शब्दांची गरजच नव्हती. मैत्री होतीच, पण उथळ नव्हती. निर्मळ आणि अथांग होती. रंग निळा.